तुम्हाला लावून द्या. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपला यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दहीहंडी मित्रांनो आपल्या गावामध्ये, आणि आता गावाला आहे, गावाकडची दहीहंडी मित्रांनो तुम्हाला माहिती असेल कशी पारंपरिक पद्धतीने दहीहंडीचा उत्सव केला जातो आणि गावाला दहीहंडीमध्ये मज्जा काय असते ते मागच्या वेळेस आपण व्हिडिओ टाकले, गेल्या वर्षी आपण व्हिडिओ टाकले आणि पावसाने माझा सुरुवात केली. आता 2 मिनिटापूर्वी मित्रांनो ऊन चांगला आणि आता पावसाने सुरुवात केली. तर चला आता ताक घेतला आहे मित्रांनो आणि दही आणि लोणी घेतले. कोकणामध्ये दहीहंडी जी आम्ही उत्सव साजरी करतो ना ती जरा वेगळी आहे, कारण ती पारंपरिक पद्धतीने आम्ही चालवलेली ती रीत आहे, ती आम्ही अजून पण त्या टिकवले आणि ते आम्ही पुढेही टिकवणार आहे. तर मुंबईला कसा मित्रांनो, अंगावर आपण जेव्हा दहीहंडीचा थर लावतो तर थर गावात तेवढ्या थर लावणे इम्पॉर्टंट नाही, 2 किंवा 3 थर लावून आम्ही मित्रांनो दहीहंडी फोडतो. बट गावाला जी आम्ही गोविंदा करतो, म्हणजे जेव्हा दहीहंडी फोडायच्या अगोदर आम्ही तर जो आम्ही नाचतो, गाणी बोलतो, गावाला परंपराप्रमाणे पारंपरिक पद्धतीने तिथं चाललं आहे कोकणामध्ये आमच्या गावाला. तर दहीहंडीच्या वेळेस मित्रांनो आम्ही जास्त थराविराची मित्र आमची प्रॅक्टिस वगैरे नसते आमच्या गावाला. म्हणजे 8 गावामध्ये जास्त आतमध्ये गाव असतात ना त्यांच्या गावामध्ये मित्रांनो आम्ही पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरी केली जाते, जसे की तुम्हाला आता आपल्या व्हिडिओमार्फत बघायला भेटेलच. तर दही घेतलं आहे, लोणी घेतलं आहे आणि ताक घेतलं आहे. हे का ते पुढे तुम्हाला बघायला भेटेल आणि मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. तर चला, आणि पाऊस पण मित्रांमध्ये चालू आहे, मध्ये ऊन येते, मध्ये पाऊस येते, श्रावण महिना चालू आहे, तर ऊन पावसाचा खेळ चालू असतो. आता झरा मस्त वाहतो इकडे आपला छोटासा. आणि आता आपण चाललो आहे कदमवाडीमध्ये डायरेक्ट आपल्या गावच्या मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये. आपल्या गावात 2 हंड्या आहेत. पहिले आम्ही बऱ्याच हंड्या फोडायचो, गावात तेवढी पोरं होती पहिली. तर तेव्हा कसं आमच्या वाडीत 2 हंड्या, मग रावाडीमध्ये आपल्या असं 2-3 वाड्यामध्ये आम्ही इथून गावागावात जाऊन अशा हंड्या फोडायचो पहिलं. पण आता गावात पोरं नसल्या कारणाने वाडीतल्या वाडीत फोडतो, जास्त जास्त लांब जात नाही आम्ही, जास्त कुठं वाडीमध्ये जात नाही, वाडीतल्या वाडीतच आम्ही मजा मस्ती करतो. तर चला पुढे बघा भेटेल गावाकडची हंडी, चिखलामध्ये नाचतात कसे आणि गाणी बोलून गोविंदा कसं खेळतो आम्ही कोकणाच्या पारंपरिक पद्धतीने बघायला भेटेलच. तर चला, तर चला मित्रांनो, आपला मंदिरामध्ये तयारी झाली. आपण येतो, आपला उपवास वगैरे सोडत लेट झाला आपल्याला घरात नाही येतो. तर मंदिरामध्ये हंडी वगैरे बांधून तयार वाटतं झाले. तर आपला दही आणि तूप, दही आणि लोणी आणि आपला ताक जो आणलेला घरात तिकडे मंदिरामध्ये ठेवला आहे. आणि आता आपण झालं कालकावडीमध्ये. आपल्या कालकावडी मित्रांनो, कालकावडीमध्ये मित्र एक हंडी आहे, त्यांच्याकडे चाललो आपण फोडायला. म्हणजे आमच्या वाडीमध्ये दोन हंडे आहेत, तर तिकडे हंडी फोडल्यानंतर आपल्या मंदिरामध्ये फोडतो आम्ही. तर तिकडे चाललो आहे. आणि गावाचा निसर्ग मित्रांनो बघा, असं मस्त आला आहे एकदम. भात बीत लावलेला मागच्या वेळेस, तो आता मस्तपैकी रुजला आहे आता. तर आता कालकावडीमध्ये जाऊ, मग तिथं हंडी फोडल्यानंतर आपल्या मंदिरामध्ये येऊ. तर गावाकडे मित्रांनो तुम्हाला बघा, गावावरची हंडी तुम्हाला बघायला भेटेल. गोविंदा कसा गेला होता आमच्या गावाकडे. बरेच दिवस, एक हप्ता मागच्या वेळी नंतर पूर्ण ऊन पडलेला, पावसाने पाऊस अजिबात नव्हता. तर हा जो पाणी वाहते आहे होलाला, हा पाणी अजिबात नव्हता वाहत पहिला, पूर्ण सुकलेला. तर ह्या हप्त्यामध्ये ह्या दहीहंडीच्या 2-3 दिवसाअगोदर तर पाऊस मस्त पडला आणि मस्त झरांना पाणी सुटलं आता. तर बघायला मस्त वाटतं गावाकडे. तर बघा, सटकायची नाही ना.
मेड बघलायला
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
यशवतीच्या तान्या बाला,
यशोदेच्या तान्या बाला,
यशवतीच्या तान्या बाला,
यशोदेच्या तान्या बाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
यशवतीच्या तान्या बाला,
यशोदेच्या तान्या बाला,
आमचा गोंदू खेळाया आला,
आमचा गोविंदू खेळाया आला,
आमचा गोंदू खेळाया आला,
आमचा गोविंदू खेळाया आला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
यशवतीच्या तान्या बाला,
यशोदेच्या तान्या बाला,
बोल वाट्या सुदामाला,
बोल वाट्या सुदामाला,
बोल वाट्या सुदामाला,
बोल वाट्या सुदामाला,
आमचा गोविंदू नाचाया आला,
आमचा गोविंदू नाचाया आला,
आमचा गोविंदू नाचाया आला,
आमचा गोविंदू नाचाया आला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
यशवतीच्या तान्या बाला. वाजवा ढोलकी बिलकी वाजवा.
मला
तू बाकी राहिलाय, तू बाकी राहिलाय.
दाखवून घे.
नाही घे तोवर जा. अरे देवाचा आहे दोन्ही. हा, घे ना.
होय ना, होय ना.
देवाचा आहे, घे आता. नाही, नाही, मी लावणार, स्वतः लावायचं नसतं.
बोल का, बोल का. ए, आगर, आगर.
तर मित्रांनो आता मला तर सर्व आता आमच्या कालकावणीमध्ये दहीहंडी फोडली. आता आम्ही आमच्या मंदिरामध्ये आलो आहे. आता मंदिरामध्ये सर्व दहीहंडी फोडणार आहे. आता पहिले मंदिरामध्ये पहिले आरतीवर बोलणार ना, रंतलामध्ये दहीहंडी फोडणार मित्रांनो. आता तो बघायला भेटेलच. पहिले आता आपण आरती करायची आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
हे नदी जाऊया ना उद्या. हा काय चालू करायची बघा. हे आपली हंडी सजवून ठेवली इथं बघा.
याच्यावर सजवले गेल्या वर्षी आपण लवकर.
चल चालू कर, चालू कर. ए आते आते आते.
निघाला बाहेर.
आमचा गोंदू खेळायला आला. गोविंदा रे गोपाला,
अरे संदीपला लावा.
तुम्हाला लावून द्या आता.
गोड आहे काय? गोड आहे.
पाणी लाव.
ये गोड आहे.
थांब,
उठायला घे ना.
जरा सावकाश वा.
त्याला कोणी मारत नाही. ए तुला नाही मारली कोणी, तुला नाही मारली. सर्वांची वाट. दुधाच्या दारी कोसळल्या ग, दुधाच्या दारी कोसळल्या ग, ऐकू द्या माझ्या येशूला ग, ऐकू द्या माझ्या येशूला ग.
अरे त्याच्यावरती नका चढू, ह्यांच्यावरती दोघांवरती चढू. हे
नाही नाही नाही, ह्याला वरती चढ. तू वरती चढ, तू वरती चढ, ह्याला वरती चढ.
नाही, बारका ओमकार येतोय.
हा जातोय.
ओमकार ओमकार, हा इकडे टाक ना, हा इकडे टाक ना जरा, मला पकडायला.
अरे बिंदास आहे, कापू का काय वर? अरे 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 त्याच्यावरती चढवलं, वरती चढवलं.
अरे ह्याच्या
तू चल.
उठ उठ उठ. हा चल. नाही हात ना पोहोचत, वर उभा राहा, उभा राहा. हाय इकडे हाय. ए दाब इकडे साम. हा ये ये. पकड पकड. हो ना, ए. ए, हाय, खालती बस, खालती बस. ये खाली ये, ये.
सावकाश सावकाश.
होय ना, होय ना, होय ना, होय ना. ए पाणी पाणी हो, पाणी चालू करा ना, पाणी चालू करा ना. लाईट गेली. अरे पाणी बंद झाला. लाईट गेली, लाईट गेली.
अरे काकडी काकडी, अरे काकडी काकडी.
वीर दाखवतो, वीर.
तर मित्रांनो, गावाची मित्र दहीहंडी होती ती मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, कोकणातली पारंपरिक पद्धतीने मित्र दहीहंडी कशी साजरी केलेली आहे ती आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला भेटत असेल. तर खूप मजा आली मित्रांनो, गवळण वगैरे बोलून जी आपण जी गोविंदा करतो, जे नाचतो आपण, त्यामध्ये वेगळीच मजा असते. गावागावची मित्र पिढ्यानपिढ्या आली जी परंपरा आहे ती मित्र आपण त्यात जी मजा आहे ना ती वेगळीच मजा आहे. त्यामध्ये नाचण्याची जी मजा आहे ती गवळण बोलून जे ढोल ताशा वाजवून नाचण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच मजा आहे. आणि आता मस्त मी दहीहंडी फोडल्या, आमच्या गाव वाडीमध्ये दोन हंड्या होत्या, दोन हंड्या फोडल्या. तर आता सर्व दहीहंडी वगैरे मटकीवर फोडून आता सर्व आम्ही चाललो आहे आमच्या नदीवर. आणि ह्या आपल्या नंतर मागच्या आपण जी विहीर साफ केलेली ती ही विहीर आपली निशार मित्र पाणी एकदम मस्त स्वच्छ पाणी मित्रांनो, नॅचरल आणि एकदम फ्रेश पाणी मित्रांनो. आपल्या नदी विहिरीमध्ये आपण मागच्या हीच विहीर आपण साफ केलेली, मागे तुम्हाला व्हिडिओ आपली आई बटन की आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा भेटेलच. पण खूप स्वच्छ पाणी बघा, एकदम स्वच्छ पाणी केलेलं, एकदम निशा पाणी. म्हणजे कोणता मित्रांनो फिल्टर लावला नाही, विदाऊट फिल्टरचा मित्रांनो हा पाणी बघा भेटतोय. आपल्या कुठल्या व्हिडिओला आपण फिल्टर लावून एडिट केलेली व्हिडिओ नाही, जो आपण रिअल कॅमेरा आहे त्या रिअल कॅमेरा आपला दिसतोय मित्रांनो हे. आणि आता आम्ही सर्व गावातली पुरा दहीहंडी फोडून आता आम्ही सर्वजण नदीवर आलो आहे. आणि गौरीचा ढव आहे तिथं आम्ही आंघोळीसाठी आलो आहे. आणि चला आता सर्व पोरं आता नदीवर आंघोळ करतात, सर्व पुढे गेले, तुम्ही ज्याला मागे थांबलेलो. चला हे बघा, तिथे सर्व आपले गणपती असतात. तिथे आपला गणपती ठेवण्यासाठी मित्र जागा बनवली ही. आणि इकडे आपली नदी आहे, हे बघा. आता पाऊस जरा वाढलाय म्हणून पाणी पण जरा वाढलंय बघा. ही आपली गावची नदी. काय साबण गेला? दबा दबा दबा, अरे गेला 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 गेला. हा येईल वरती बघ, येईल वरती. आता गेला नाही येणार. हा येईल तो वरती. हे दिसतंय का बघ साबण. पाण्यामध्ये साबण गेला मित्र एक तास असतो तो साबण शोधण्याचा, आणि ह्या पाण्यात शोधणं पॉसिबलच नाही.
तिकडे घे, तिकडे
मागे.
मित्रांनो फायनली आता मस्तपैकी आता आंघोळ वरून जाऊन करून झाले आणि खूप मजा आली नदीमध्ये आंघोळ करायची. असं गावात जेव्हा सर्व एकत्र पोरं असतात ना आणि एकत्र पोरं येऊन जमा होऊन आम्ही एकत्र आंघोळ करायची मजा असते, ते वेगळी मजा असते. तर मित्रांनो फायनली आजचा मित्रांनो आपला ह्या वर्षी दहीहंडी सोहळा उत्सव म्हणायला पाहिजे. दहीहंडी उत्सव मित्रांनो या वर्षी खूप मस्त गेला, खूप मजा आली. आणि दरवर्षी मित्रांनो आम्ही असंच मित्रांनो दहीहंडी साजरी करतो. गावाकडे म्हटलं तर गावाकडे मित्रांनो अशीच मित्रांनो दहीहंडी साजरी केली जाते आणि हीच कोकणातली परंपरा. तर मित्रांनो गावाकडची दहीहंडी कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला व्हिडिओ ही आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.